मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Shiv Sena महिला आघाडीच्या उपमहानगर प्रमुख डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. आगामी नाशिक महापालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 10 मधून लढण्यासाठी इच्छुक असणाऱ्या शिवसेनेच्या उपमहानगर प्रमुख डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांच्या वतीने प्रभागातील नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि लहान मुलांसाठी सुवर्ण प्राशन डोस या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांच्या अशोकनगर येथील क्लिनिक समोर या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, देवा जाधव, सातपूर विभाग प्रमुख वैभव ढिकले, मयूर जुन्नरे, सौ सोनल भालेराव, अनिता आदिक, अनिता बोरसे, शरयू चौधरी, आशिष भदाने, आयन खाटीक, वैष्णवी तांबे, योगेश चौधरी, प्रवीण दाते, घनश्याम पाटील, हर्षल आहेर, सनी पुंड यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून चौधरी ऑप्टिशियन्सचे नेत्रतंत्रज्ञ डॉक्टर अतुल चौधरी उपस्थित होते. या सुवर्णप्राशन तसेच नेत्र तपासणी व आरोग्य तपासणी शिबिराविषयी डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
सातपूर विभागातील शिवसेनेच्या पदाधिकारी डॉक्टर वृषाली सोनवणे आणि सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज इथं आरोग्य चेकअप निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नेहमीच आपल्या शहरातील, भागातील, परिसरातील नागरिक असतील, महिला, बालक यांच्यासाठी असे समाज उपयोगी उपक्रम राबवत असते. आणि हीच खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला सर्वांना शिकवण आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून हा उपक्रम, हे शिबिर सकाळी 9 वाजेपासून इथं सुरू आहे आणि अनेक इथं नागरिक परिसरातील त्याचा लाभ घेत आहेत. आणि नक्कीच असंच त्यांचं काम अनेक वर्षांपासून आहे आणि असंच काम ते सुरू ठेवतील. इथल्या सर्व शिवसैनिकांना आणि त्यांना या कामासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. वर्षभर 365 दिवस 5 वर्ष आम्ही काम करतो. तर खरं तर 4 वर्षापासून प्रशासन आहे, परंतु आता निवडणुका लागतील असं दिसतंय. आणि या आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, विशेष करून ताईंना, आमच्या वैभवजी, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या निवडणुकीच्या खूप खूप आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ. असंच त्यांनी काम, जनतेची नाळ जोडून ठेवणं हे महत्त्वाचं आहे. त्यांना पुनश्च शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी 13 डिसेंबर रोजी आपण अशोकनगरच्या परिसरामधील सगळ्याच व्यक्तींसाठी आपण इथे सर्व रोग निदान शिबिर ठेवलेलं आहे. आरोग्य तपासणी शिबिर आहे, त्यानंतर तुमचे डोळे तपासायचे शिबिर आहे आणि सुवर्णप्राशन. आपण नेहमीच पाहिलं आहे की आमच्या दवाखान्याच्या अंतर्गत किंवा आमच्या पक्षाच्या अंतर्गत आपण दर 6 महिन्यांनी हे तपासणी शिबिर ठेवतोय, कारण की आपण पाहिलं आहे की वाढत्या पोल्युशननी म्हणा, वाढत्या स्क्रीन टाईमनी म्हणा, लोकांचं आरोग्य खूप धोक्यात आलेलं आहे. लोकांना डोळ्यांच्या समस्या खूप आहे आणि अशा अनुषंगाने आपण जे शिबिर करत असतो तर शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद असा लाभत असतो मला तर म्हणून पुन्हा उत्स्फूर्तपणे आपल्याला असं वाटत असतं की आपण समाजासाठी, परिसरासाठी आज जसं मी ह्या क्षेत्रात मी प्रावीण्य मिळवलेलं आहे, म्हणून मला असं वाटतं की दर 6 महिन्यांनी आपण या परिसरातले जे गरजू असतील, ज्या लोकांना गरज असेल त्या लोकांसाठी आपण शिबिराचं आयोजन केलेलं पाहिजे. या ठिकाणी आपण पाहिलं सर्व रोग निदान शिबिरामध्ये आपण लोकांचे बीपी तपासतोय, शुगर तपासतोय आणि त्याच्यामध्ये जर ह्याचे पॅरामीटर्स जर वाढलेले दिसत असतील तर आपण त्यांचं ECG पण या ठिकाणी करत आहोत किंवा काही मार्गदर्शन असेल त्यांच्या आरोग्याचं त्या ठिकाणी आपण करतोय. आतमध्ये आपण पाहिलं असेल की आपण डोळ्यांचं तपासणी करत आहे, अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत. अगदी मागच्याही पण आपण केलं असेल तर जवळजवळ 500-700 लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आत्ताही आपण पाहत असेल की सकाळी 9 वाजल्यापासून हे शिबिर सुरू आहे, आत्ता दुपार झालेली आहे तरी तिन्ही ठिकाणी खूप गर्दी आहे. 500-700 लोक आजही येऊन गेलेले आहे. अजून शिबिर आपण 2 पर्यंत ठेवले, पण म्हणता करता हे 4 वाजेपर्यंत चालेल. यापासून जवळजवळ आरोग्य तपासणीच्या इकडे 200-300 लोक येऊन गेलेले आहेत. सुवर्णप्राशन शिबिराच्या इथे 400-100 लोक येऊन गेलेले आहेत, मुलं बालकं येऊन गेलेले आहेत आणि डोळ्यांच्या इथे सुद्धा भरपूर गर्दी आहे. आता लोक सुद्धा वेटिंगला थांबलेले आहेत.
एवढ्या वर्षभरामध्ये 2-3 वेळेस आपलं आरोग्य शिबिर झालं, लहान मुलांना किती फायदा झाला, डोळ्याच्या रुग्णांना किती फायदा झाला आपल्या शिबिराच्या माध्यमातून?
आपण जर पाहिलं असेल तर लहान मुलांचे अनेक डोळे लाल होणे, डोळ्यांना खाज येणे, ॲलर्जी येणे किंवा वृद्धांचं तुम्ही पाहताच 50 नंतर त्यांना कॅटरॅक्ट होत आहे किंवा त्यांच्या डोळ्यांच्या अनेक समस्या असतात. तर नक्कीच त्या अंतर्गत आपण परत हॉस्पिटल थ्रू कुपन्स पण दिलेले आहेत त्यांना की तिकडे जाऊन सुद्धा पुढील औषध टाकून डिटेल तपासणीसुद्धा आपण त्यांना त्या ठिकाणी मोफत दिलेली आहे. नक्कीच त्यांना फायदा झालेला आहे आणि मागे सुद्धा त्या शिबिराच्या अंतर्गत आपण 7-8 लोकांचे ऑपरेशन्स पण केलेले आहेत.
सुवर्णप्राशन डोसच्या मुलांना काय उपयोग होतो?
सुवर्णप्राशन दिल्यानंतर आपण पाहतो की ओव्हरऑल डेव्हलपमेंट मुलांची छान होते, त्यांची बौद्धिक क्षमता वाढते. आपण पाहतो आजकाल या अन्न आपल्याला चांगलं न मिळाल्यामुळे किंवा पोल्युशन असल्यामुळे किंवा जे आपण पाहतो परिसरातला स्ट्रेस असेल, तो एन्व्हायरमेंटल स्ट्रेस असेल किंवा बॉडीतला स्ट्रेस असेल, तर मुलं ही खूप कमकुवत झालेले आहे. तर त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी हे सुवर्णप्राशन हे काम करत असतं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.